नमस्कार, मी कविता. इंडियन टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. पाहूया शहरातील सविस्तर वृत्त न्यूज रिपोर्टमध्ये.
कुणबी समाजोन्नती संघ आणि मुंबई शाखा ठाणे ग्रामीण यांच्या संयुक्त विद्यमानाने ठाणे जिल्हा कुणबी समाज मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. कुणबी कलमांची प्रस्तुत आम्ही कुणब्यांची पाखरं या कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आले. कुणबी समाजातील परिवारांचे कल्याण आणि मुलुंड येथे वसतिगृह नाही, त्याकरिता सर्व कुणबी समाज एकत्र येऊन भावी पिढीसाठी वसतिगृह बनावे यासाठी समाजाने एकत्र येऊन निधी जमा केला. आयोजित कार्यक्रमात समाजाशी निगडीत विविध नृत्य केले गेले. यावेळी ठाणे ग्रामीण शाखा अध्यक्ष प्रमोद जाधव, ठाणे ग्रामीण शाखा सरचिटणीस प्रकाश पाटील, सल्लागार नितीन मोकाशी, दत्ता पाटील, समाजोन्नती संघ मुंबई अध्यक्ष भूषण बरे, हिंदू जाती कुणबी समाज कल्याण गोविंद धिरडे, खजिनदार संदीप भोईर आदी पदाधिकारी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Indian T V news.
जय शिवराय. मी प्रकाश पाटील, ठाणे ग्रामीण शाखेचा सचिव म्हणून का काम करतो आहे. गेले तीन वर्षापासून आम्ही कुणबी समाज संघ मुंबई या संघटनेसोबत तीन वर्षापासून आम्ही ते काम करत आहोत. समाज संघाच्या वतीने अनेक लोकोपयोगी काम कामे चा केली जातात. त्या त्या धर्तीवर आम्हीसुद्धा ठाणे जिल्ह्यामध्ये गेल्या तीन वर्षापासून अनेक स सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून, महापुरुषांच्या जयंत्या यांच्या माध्यमातून आम्ही लोकांचं प्रबोधन करणं हे सामाजिक जनजागृतीचे काम करत असतो. कोकणामध्ये प्रचंड संख्येने असलेला को कुणबी समाज असतानासुद्धा ह्या कोकणाच्या सात जिल्ह्यांमध्ये एकही वसतिगृह समाजाचं नाही आहे. तर ग्या कुणबी समाजोन्नती संघ मुंबई व हिंदू कुणबी ज्ञाती समाज कल्याण या दोन समांग समांग संघाच्या वतीने ही जी वसतिगृहांची बांधकामं चालू आहेत, तर त्यांना हातभार लागावा म्हणून ठाणे शाखेच्या कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला गेल्या तीन महिन्यापूर्वी आणि प्रचंड मेहनत घेऊन आम्ही आज लोकांमध्ये जाऊन स्वतःचा कामधंदा सांभाळून कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन जो निधी गोळा केलेला आहे तो निधी आज आज मी इथं सुपूर्द करणार आहोत. आणि त्याचबरोबर जेही काही छोटे मोठे देणगीदार आहेत त्या त्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी आज समाजाच्या वतीने आम्ही हा एक सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही कुणब्याची का पाखरं हा कार्यक्रम इथे आज आयोजित केलेला आहे.
आम्ही सर्व ठाणे ग्रामीण शाखेचे सल्लागार व पदाधिकारी व सदस्य तमाम कुणबी समाजाला आवाहन करत आहोत की समा संपूर्ण कोकणामध्ये आज लोक लोकसंख्येमध्ये आपण पासष्ट टक्के म्हणून आहोत. इतक्या प्रचंड लोकसंख्येने असलेल्या आपल्या समाजासाठी पूर्ण कोकणामध्ये एकही वसतिगृह नाही. तर ह्या दोन समाज संघाच्या वतीने जे भावी पिढी घडवण्यासाठी ही वसतिगृहांची उभारणी चालू आहे, त्यासाठी आपण शक्य तितका निधी, शक्य तितकी मदत करावी व ही दोन्ही वसतिगृह लवकरात लवकर उभी करावी असे आम्ही सर्व ठाणे शाखेच्या वतीने सर्व पदाधिकारी कुणबी समाजाच्या लोकांना आवाहन करत आहोत.
मी डॉक्टर नितीन मोकाशी, सल्लागार, कुणबी समाजोन्नती संघ शाखा ग्रामीण ठाणे ग्रामीण. हा जो आज कार्यक्रम ठेवलेला आहे तो ॲक्च्युली जी आमची वसतिगृह तयार होत आहेत मुलुंड आणि कल्याण येथे, त्या वसतिगृहांच्या कार्य म्हणजे जे बांधणी आहे त्या बांधण्यासाठी जो फंड लागणार आहे तो फंड रायझिंगसाठी म्हणजे फंड जमा करण्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमामधून जे काही पैसे जमा होणार आहेत ह्या त्या दोन जी वसतिगृह आहेत त्यांच्या बांधकामासाठी याचा वापर करण्यात येणार आहे. जी वसतिगृह समाजातील जी येणारी पिढी आहे त्यांच्यासाठी म्हणजे ज्या शिक्षणासाठी किंवा इतर कारणासाठी ज्यांना तो जो वापर वापर करा करणार आहेत.
मी प्रमोद कृष्णा जाधव, कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा ठाणे ग्रामीणचा अध्यक्ष. गेले तीन वर्ष आम्ही ह्या शाखेमार्फत एक चार पाचशे कार्यकर्ते काम करत आहोत. कुणबी समाजाचे हा हा जो कार्य कार्यक्रम लावला आहे, कुणबी समाजाचे कोकणामध्ये वसतिगृह नव्हते आणि आता हे दोन वसतिगृह उभारले येत आहे, तर ते वसतिगृह लवकरात लवकर तयार व्हावे व आमच्या समाजाचा शैक्षणिक विकास व्हावा म्हणून आम्ही हे वसतिगृहाच्या मदतीसाठी हा कार्यक्रम लावला आहे. तसेच तीन वर्ष ही शाखा जी आहे ती कुणबी समाजाच्या सांस्कृतिक, सामाजिक व शैक्षणिक विकासासाठी अनेक कार्यक्रम राबवत असते. तरी आम्ही समाजातील सर्व समाजबांधवांना आवाहन करतो की त्यांनी या शाखेसोबत येऊन काम करावे. धन्यवाद.
तर या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास पुढील क्रमांकावर संपर्क साधू शकता, nine three two zero four two zero four two zero. तर आता वेळ झाली आहे निरोप घेण्याची. नमस्कार.